आज बेत ठरला चुलीवरचा स्वयंपाक करायचा आणि वार होता रविवार, तर मग आम्ही निघालो आमच्या गावाकडील घराकडे. गाव काही फार लांब नाही आहे, दीड दोन तासात पोहोचून जातो. माया तर जामच खुश झाली, तिला फक्त मोकळं फिरायला हवं. आणि वातावरण इतकं मस्त झालं होतं, छान थंड वारं, पाणी, डोंगर. असा छान प्रवास करता करता आम्ही पोहोचलो आमच्या गावाला. तिथे चालू केली तयारी चूल बनवायची. घरी आता सध्या कोणी राहत नाही, त्यामुळं चूल वगैरे काही बनवलेली नव्हती. आजोबा काही कोणाचं ऐकत नाहीत. अडगळीत जाऊन त्यांनी लाकडं गोळा केली. मग चूल बनवून झाल्यावर सर्वात आधी पातेल्याला माती लावून घेतली, कारण ते जळू नये म्हणून. मग आज आपण बनवणार आहोत चिकन. त्यासाठी सर्वात आधी चिकन घेतलं, त्याला आपण मॅरिनेट करून घेतलं. सर्व मसाले घरूनच आणले होते, मग ते मस्त लावून घेतले आणि मॅरिनेट व्हायला ठेवून दिलं. चूल आता मस्त पेटली होती, तोवर बाकीची तयारी चालू केली. त्यात मस्त असा चहा आईने आणून दिला. चिकन आपण साध्या पद्धतीनेच बनवणार आहोत. विशेष फक्त आहे की ती चुलीवरच असणार आहे, त्यामुळे चव चव अगदीच छान लागते. सर्वात आधी तेल गरम केलं, त्यामध्ये तमालपत्र आणि खडे मसाले टाकले. मग टाकला वरून कांदा बारीक चिरलेला, तो परतून घेतला.
हम्म.
मग त्यामध्ये टाकला टमॅटो, तोही परतून घेतला. मग त्यात टाकले बाकी मसाले. मग सर्वात शेवट टाकलं मॅरिनेट झालेलं चिकन. आपल्याला रस्सा करायचा आहे, त्यामुळे आपण टाकलं त्यात पाणी.
ठेव.
चिकन जवळजवळ तयारच होत आलं होतं. वासही अगदी मस्त सुटला होता. रस्सा बघू शकता, काय मस्त तर्री आली त्याच्यावर. आई काय आमची नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे तिने केलं होतं तिच्यासाठी पिठलं किंवा झुणकाही म्हणू शकतो आपण. अगदी सोप्या पद्धतीने केलं होतं ते. चुलीवर केलं होतं त्यामुळे त्याला सुद्धा काय चव आली होती, खूपच छान लागत होतं. चिकन मस्त तयार झालं आहे. अशा वातावरणात चुलीवरचं झणझणीत चिकन खायची मजा काही वेगळीच. त्यात चिकनसुद्धा असं मस्त शिजलं होतं आणि चव इतकी छान लागत होती. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्की कळवा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल हेही कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.